नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं kavyamanच्या आजच्या नवीन भागात खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मला एक सांगा, तुमच्यासोबत कधी असं झालंय का की तुम्ही तुमच्या मनातल्या भावना तुमच्या खूप एका जवळच्या व्यक्तीसमोर व्यक्त केल्या आणि काही कारणास्तव त्याला किंवा तिला त्या भावनाच कळल्या नाहीत? तर मी इथे फक्त प्रेम या विषयासंदर्भात बोलत नाहीये, पण समजा तुम्ही तुमच्या मनातले विचार, तुमच्या मनातली चलबिचल कधी तुमच्या घरच्यांसमोर व्यक्त केलीत किंवा मित्रमैत्रिणींसमोर व्यक्त केलीत आणि काही कारणास्तव त्यांना त्या भावनाच कळल्या नाहीत, तर तुम्हाला तुमच्या भावनांचा अपमान झाल्यासारखं वाटेल का? तुम्हाला या जगात कोणीच समजून घेऊ शकणार नाही किंवा कोणीच समजून घेऊ शकलं नाहीये किंवा कोणीच समजून घेऊ शकत नाहीये, अशी काहीशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल का? मित्रांनो, कविता ही सुद्धा एका प्रकारची भावना, हा सुद्धा एका प्रकारचा विचारच असतो. खूप कमी शब्दात कवी कवयित्रींनी आपल्या मनातली चलबिचल, आपल्या मनातल्या भावना कवितेमार्फत मांडलेल्या असतात आणि अशामध्येच या भावना जर वाचकांपर्यंत पोहोचल्या नाहीत किंवा वाचकांना त्या कळल्या नाहीत तर त्यांना त्यांच्या कवितेचा अपमान झाल्यासारखं वाटत असेल का? या विषयाबद्दल मित्रांनो मी गेले अनेक दिवस विचार करतेय आणि अर्थातच हे विचार माझ्या डोक्यात आरती प्रभूंची एक फार सुंदर आणि मुक्त छंदातली एक फार छान अशी कविता वाचल्यानंतर सुरू झाले. कवितेचं नावच आहे मुळात कविता आणि ही सगळी अशा वाचकांसाठी आहे ज्यांना कविता समजून घेण्याची फार इच्छा असते, पण कुठेतरी या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांची मेहनत कमी पडते. तर कवी इथे अशा सगळ्या वाचकांना सांगतात की तुम्हाला जर कविता समजून घ्यायची असेल, कवितेमागच्या भावना समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. कविता समजून घेण्याचे डोळे आधी कुठून तरी आणावे लागतील आणि तितकं हळवं हृदय तुम्हाला कुठून तरी आणावं लागेल. मुक्त छंदातली ही कविता आहे आणि तुम्ही जर याआधी माझे मागचे व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला एव्हाना लक्षात आलं असेल की मला मुक्त छंदातल्या कविता फार आवडतात, कारण कशातही मुळात त्या बांधलेल्या नसतात आणि फक्त भावनांची देवाणघेवाण इतकाच काय तो अशा प्रकारच्या कविता लिहिण्यामागचा उपदेश मला वाटतो. तर नक्षत्रांचे देणे या पुस्तकातली ही कविता आहे आणि आरती प्रभूंनी फार इंटेन्स लिहिलेली ही कविता आहे. मला फार आवडली आहे. तुम्हाला आवडते का बघा. ह्या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता बाबांनो, का? या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता बाबांनो, का? प्रेम हवंय का या कवितेचं? मग ते असं मागून मिळणार आहे का तुम्हाला? खूप काही द्यावं लागेल त्यासाठी, खूप खूप काही द्यावं लागेल त्यासाठी. काय काय द्याल? आत्म्याची बाग फुलवता येईल का तुम्हाला? पण त्यासाठी तुम्हाला तुमचा आत्मा एखाद्या स्वातीच्या थेंबासारखा तळ हातावर जपावा लागेल. पण त्यासाठी तुम्हाला तुमचे हात चांदण्याहून जास्त पारदर्शक करावे लागतील. कराल?
या माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून फार दूर असतो. या माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून फार दूर असतो. भीत भीत स्पर्श करतो तेव्हा कुठे तिचे डोळे पाणावल्यासारखे चमकतात, डहळून जातात त्यातले रानचिमणे विभ्रम. मग ती एका पोक्त कलेने प्रौढ होते. या कवितेच्या मुलायम केसावरून सरकून जातात श्यामघनातले मंद संधी प्रकाश. वाटतं की ती आत्ताच्या आत्ता उभीच्या उभी निसटून जाणार आहे दोन आर्तस्वरांच्या मधल्या रिकाम्या स्वर्गात. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका, कारण ती ज्या वाटा चालते आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या स्वभावातून, नागमोडी स्वभावातून स्फुरलेल्या. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका, मोडून पडाल. तिच्या नावाचा जप करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या कण्याच्या मणक्यांचे रुद्राक्षमणी ओवून जपमाळ करावी लागेल. श्वास निश्वासांचा करावा लागेल कमंडूल. पसरावे लागेल संज्ञेचे व्याघ्रचर्म. आहे तयारी? जा, आपल्या वाटा हुडकीत आल्या वाटेने जा. तिला पाहायचे डोळे प्रथम मिळवा, मगच पहा तिच्याकडे डोके वर करून. कारण ती जे जे भोगतीये त्यातल्या तीळ मात्र वेदनाही तुम्हाला सोसायच्या नाहीत. कारण ती जे जे भोगतीये त्यातल्या तीळ मात्र वेदनाही तुम्हाला सोसायच्या नाहीत. मी स्वतः स्वतः पाहतोय स्वतःच्या कवितेला पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेवून. मी स्वतः पाहतोय स्वतःच्या कवितेला एखाद्या पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेवून. तर अशी ही फार सुंदर कविता आहे आणि कवी इथे म्हणतायत, म्हणजे आरती प्रभू इथे असं म्हणतायत की ज्यांना कोणाला कविता समजून घेण्याची इच्छा आहे त्यांना फार मेहनत घ्यावी लागेल, एक फार पारदर्शी हळवंसं हृदय कुठून तरी आणावं लागेल, कविता वाचायचे, पाहायचे, समजून घ्यायचे डोळे कुठून तरी आणावे लागतील आणि मग कुठे कविता, त्यात दडलेल्या भावना वाचकांना कळतील. तर मला फार आवडलेली ही कविता आहे आणि प्रत्येक वाचकासाठी मला वाटतं लिहिलेली ही कविता आहे आणि फार इंटेन्स अशी कविता आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते तुम्ही नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ, आजचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी साहित्य लोकांनी वाचावं, कविता वाचाव्यात, हाच काय तो माझा उद्देश आहे हे सगळं यूट्यूब चॅनल सुरू करण्याच्या मागचा. तुम्हाला या चॅनलवरचा कॉन्टेंट जर आवडत असेल तर प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा सगळा उपक्रम पोहोचवा आणि kavyamanच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.